हेमंत गोडसे सध्या सिटिंग MP आहेत. त्यांचा आग्रह मुख्यमंत्री शिंदे यांनी सुद्धा केला होता. हेमंत गोडसे यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेळ जरी कमी असला तरी देखील हेमंत गोडसेंना नाशिक मतदारसंघामध्ये प्रत्येकाला माहिती आहेत. 10 वर्ष ते खासदार होते, त्यामुळे त्यांचा प्रचार करणं सुद्धा सोपं जाईल. या 15 ते 16 दिवसात आम्ही पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या प्रचाराचं काम करू, अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे.
लोकसभेच्या जागेवरती विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा झाली आहे, जाहीर झाले त्यांचं.
ठीक आहे, ते अपेक्षा तीच होती, कारण हेमंत गोडसे जे आहेत आता सध्या सिटिंग MP आहेत, सध्याचे खासदार आहेत आणि म्हणूनच त्यांचा आग्रह जो आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुद्धा धरला होता आणि त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे त्यांचं नाव जाहीर झालेलं आहे. मी हेमंत गोडसे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आतापासूनच जे आहे प्रचाराला आता जोरात वेगात सुरुवात होईल. उद्या अर्थातच बहुतेक भारतीताई पवार यांचा दिंडोरीचा आणि हेमंत गोडसे यांचा नाशिकचा फॉर्म भरण्याचा कार्यक्रमसुद्धा उद्या होईल. मुंबईवरून सुद्धा काही देवेंद्र फडणवीस किंवा इतर काही नेते येण्याची शक्यता आहे आणि मोठी मिरवणूक निघेल आणि त्या मिरवणुकीमध्ये संपूर्ण या नाशिक मतदारसंघ आणि दिंडोरी मतदारसंघ जेवढे म्हणून आमचे कार्यकर्ते आहेत महायुतीचे, तेवढे सगळे कार्यकर्ते उद्या त्या मिरवणुकीमध्ये सामील होतील. आणि दिवस जरी कमी असले तरी हेमंत गोडसे हे नाव नाशिक मतदारसंघातील प्रत्येकाला माहिती आहे, नवीन चेहरा नाही आहे, 10 वर्ष ते खासदार म्हणून निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांचा प्रचार करणं सुद्धा सोपंच जाणार आहे. त्यामुळे आता ही जे काही 15-16 दिवस आहेत ते आम्ही पूर्णपणे ताकदीनं प्रचाराचं काम हातात घेऊ आणि मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी नाशिकमधून जे आहेत हे खासदार आम्ही निश्चितपणे पाठवण्यात यश मिळवू.